श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी वटसावित्री पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा प्रारंभ सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून ते पौर्णिमा समाप्ती आहे बावीस जून सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनी. एकवीस जून शुक्रवार रोजी वटसावित्री पौर्णिमा सर्व सौभाग्यवती स्त्रियांचा आवडता दिवस. या दिवसाला सणच म्हणावा. या दिवशी सर्व सौभाग्यवती स्त्रिया पूर्ण साज शृंगार करून वडाची पूजा करतात. तर या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहे, कोणत्या रंगाच्या घालू नये, हातात बांगड्या कोणत्या शुभ ठरतील, वडाची पूजा कोणत्या वेळी कोणत्या शुभ मुहूर्तावर करायची आहे, त्याचबरोबर या वटसावित्री पौर्णिमेला आपल्याला कोणते असे उपाय करायचे आहे, थोडक्यात पण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर ह्या दिवशी वटपौर्णिमेला वडाचे पूजन एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे वडाची पूजा करण्यासाठी. पाच वाजेनंतर कुठल्याही झाडाचं हात लावू नये, पूजा करू नये, म्हणून तुम्ही संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच आपल्याला वडाची पूजा करायची आहे. पाच नंतर पूजा करू नका. संपूर्ण <clears throat> sorry संपूर्ण दिवस वडाची पूजा आपल्याला या दिवशी करता येणार आहे. सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत संपूर्ण दिवस हा शुभच आहे. वडाची पूजा तुम्ही कोणत्याही वेळी करू शकता. तसंच या दिवशी काही स्त्रियांना पूजन नाही करता आले, काही अडचण असेल, चार दिवस वगैरे असेल किंवा अजून काही अडचण असेल तर तुम्ही बावीस जूनला सुद्धा वटसावित्री पूजन करू शकता. पण तुम्ही सकाळी नऊ ते दहा या वेळीच तुम्हाला पूजा करायची आहे, दुसऱ्या वेळी करू नका. अकरा वाजेनंतर तुम्हाला वटसावित्रीची पूजा करता येणार नाही. बावीस जूनला तुम्ही सकाळी नऊ ते दहा या वेळातच पूजा करायची आहे. या दिवशी ही तिथी आहे, जी तिथी सूर्योदयापर्यंत असते ती तिथी संपूर्ण दिवस पाळता येते, पण पौर्णिमा समाप्ती सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनीच आहे. म्हणून तुम्ही सकाळी नऊ ते दहा या दरम्यानच वटसावित्री वडाची पूजा करू शकता असे शास्त्र सांगते. म्हणून तुम्ही बावीस जूनला सकाळीच पूजा क केली तरीही चालेल. एकवीस जूनला नाही करता आली तर म्हणते, काही अडचण असेल तर तुम्ही बावीस जूनला सकाळी नऊ ते दहा या वेळेत पूजा करून घ्या. पण आपल्याला सर्वांना सौभाग्यवती सर्व स्त्रियांना आपल्याला न एकवीस जूनलाच सकाळी नऊ वीसपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत वडाची पूजा करायची आहे. काही माझ्या मैत्रिणींना काही अडचण असेल तरच त्यांनी बावीस जूनला सकाळी नऊ ते दहा या वेळेत पूजा करायची आहे. तसेच ऐन संध्याकाळी पूजा करू नका, पाच वाजेपर्यंतच करा आणि झाडाचीच पूजा करा, फांदी तोडू नका. या दिवशी कुठल्याच झाडाची फा फांदी तोडू नका आणि वडाची तर अजिबातच तोडू नका. आता काही कारणास्तव तुमच्या झा घराजवळ झाड नसेल तर तुम्ही एखादी फांदी विकत आणली तर चालेल, पण तुम्ही स्वतः फांदी तोडू नका. ह्या दिवशी तुम्हाला एखादे वडाचे झाड लावता आले तर नक्की लावा, साता जन्मांचे सौभाग्याचे फळ तुम्हाला मिळेल. म्हणून एखादं वडाचं झाड तुम्हाला लावता आलं, कुंडीत लावा किंवा एखादी जागा मोकळी असेल तुमच्या घराजवळ तर नक्की एखादं वडाचं झाड अवश्य लावा. तसेच या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी तर नवविवाहित स्त्री असेल किंवा सौभाग्यवती स्त्रिया हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. हिरवा रंग निसर्गाचा रंग आहे, देवी लक्ष्मीचा कुलदेवीचा आवडता रंग आहे. कुठल्याही वेळी हिरवा रंग हा खूपच शुभ ठरतो. आपण देवीची ओटी पण जेव्हा भरतो पहिल्यांदा आपल्या हिरव्या साडीवरच आपला हात जातो, आपण तीच साडीची निवड करत असतो. म्हणून हिरव्या रंगाची या दिवशी अवश्य साडी परिधान करा. म्हणून या दिवशी नववधू नववधू असेल किंवा सवाशीण स्त्रीने हिरव्या रंगाची साडी अवश्य घाला. हिरवा रंग सौभाग्याचे प्रतीक आहे, भरभराटीचा रंग आहे हिरवा. तसेच लाल पिवळा रंग हळदी कुंकवाचा रंग आहे. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचा आवडता रंग आहे लाल आणि पिवळा. तसेच गणपती बाप्पाचा प्रिय रंग आहे लाल. म्हणून या दिवशी लाल रंग पिवळ्या रंगाचा पिवळ्या रंगाची साडी अवश्य घ्या घाला. तसं पण एकवीस जूनला वटसावित्री पौर्णिमा शुक्रवार रोजी आलेली आहे. माता लक्ष्मीचा प्रिय दिवस आल्याने म्हणून तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचा रंगाची साडी अवश्य नेसायची आहे. माता लक्ष्मीला हिरवा, लाल, पिवळा असे रंग खूप प्रिय असतात. म्हणून महिलांनो या दिवशी अवश्य या रंगाच्या साड्या आपल्याला घालायच्या आहे. त्याचबरोबर गुलाबी रंग, गुलाबी रंग तर प्रेमाचे प्रतीक आहे. आपल्या पतिदेवांवर प्रेम व्यक्त करण्यासाठी तुम्ही गुलाबी रंगाची साडी घालू शकता, खूप शुभ आहे. सूर्यदेवांचा रंग तेजोमय म्हणजे केशरी रंग, या रंगाची साडी असेल तुमच्याकडं तर केशरी रंगाची साडीसुद्धा तुम्ही घालू शकता, खूप शुभ ठरेल. त्याचबरोबर जांभळा रंग, हा रंगसुद्धा या दिवशी खूप शुभ ठरणार आहे.
या दिवशी असं नाही की तुम्ही नवीनच साडी दुकानातून आणून मगच नेसायची आहे. हा, तुमच्या पतिदेवांनी आनंदाने तुम्हाला घेऊन देत असतील तर मी म्हणेल अवश्य अशी नवीन साडी घ्या आणि नवीन साडीच नेसा. पण तसे नसेल होत तुमच्याकडं तर कपाटातली एखादी कोरी साडी असेल ह्या दिवशी त्या रंगाची, म्हणजे तुमच्याकडं ह्या रंगाची लाल, पिवळा, हिरवा, केशरी, जांभळा या रंगाची एखादी साडी असेल कपाटात कोरी तर ती सुद्धा तुम्ही नेसू शकता. आणि पतिदेवांनी तुम्हाला आनंदाने घेऊन दिली तर मी म्हणेल या रंगांपैकी एखादी साडी अवश्य तुम्ही घ्या आणि ह्या दिवशी परिधान करा. आणि कपाटात एखादी कोरी साडी असेल या रंगांपैकी तर तुम्ही अवश्य नेसायची आहे. या दिवशी चुकूनही काळा, पांढरा, निळा, राखाडी या तीन चार रंगांच्या साड्या ह्या वटपौर्णिमेला नेसू नका. त्याचबरोबर बांगड्या हिरव्या, लाल जे रंग शुभ आहेत त्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. त्यात हिरव्या बांगड्या अधिकच उठून दिसतात. बांगड्या काचेच्याच बांगड्या घ्यायच्या आहे आपल्याला, तुम्ही इतर याच्या घालू नका, म्हणजे तुम्ही बेंटेक्सच्या वगैरे घालू शकता काचेच्या बांगड्यांमध्ये, पण तुम्हाला या दिवशी काचेच्याच बांगड्या घालायच्या आहे. वटपौर्णिमेला, हरतालिकेला या दोन सणांना तरी आवर्जून काचेच्या बांगड्या सौभाग्यवती स्त्रियांनी हातात घालाव्या. छान आनंदाने वटपौर्णिमा साजरी करत करा. वर्षातून हा एक दिवस असतो, सर्व मैत्रिणी एकत्र येऊन आपण नटतो, थटतो, गप्पा गोष्टी, गाणे, नृ नृत्य, सर्व वातावरण कसं आनंदाचं असतं या दिवशी. सर्व विचार मनातून काढून टाका. आपल्या मैत्रिणींबरोबर छान दिवस अगदी आनंदाने साजरा करा. पतिदेवांबरोबर हा दिवस साजरा करा. त्याचबरोबर आता छानसे असे उपाय सांगत आहे. उपाय मी खूप अवघड नाही सांगते तुम्हाला. या दिवशी शुक्रवार आहे, देवी लक्ष्मीला वडाचं पान घ्या, एक एक वडाचं पान घ्यायचं आहे चांगलं बघून, आणि त्या पा पानावर मूठभर गहू ठेवायचे आहे, त्यावर एक आंबा ठेवायचा आहे आणि लहानशी काळ्या मण्यांची सर ठेवायची आहे. त्याला ह वडाच्या पानावर या सर्व वस्तू नीट ठेवून हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. देवी लक्ष्मीला पण हळदी कुंकू अर्पण करा. हे वडाचं पान देवी आईच्या ओटीत अर्पण करायचं आहे, म्हणजे चरणाशी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एक नारळसुद्धा देवी लक्ष्मीला अर्पण करा. नारळ म्हणजे प्रत्यक्ष श्रीहरी विष्णू आहेत. आपल्याला साता जन्मांचं सौभाग्य लाभेल म्हणून एक नारळ सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी एकवीस जूनला शुक्रवार रोजी देवी लक्ष्मीला एक नारळ अर्पण करायला विसरू नका.
अवश्य नारळ अर्पण करा. साता जन्मांचं पुण्यफळ लाभेल तुम्हाला. त्याचबरोबर देवी लक्ष्मी समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही एखाद्या मातीच्या पंतीत लावला तरीही चालेल. आपल्या देवघरात सुद्धा एक अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. वटसावित्री पौर्णिमा त्याचबरोबर शुक्रवार आलेला आहे. या दिवशी आपल्या देवघरात दिवा विझता कामा नये. अंधार करू नका. आपल्या देवघरात दिवा अवश्य लावून ठेवा आणि दिवा रात्रंदिवस तेवत राहिला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही वडाची पूजा करायला जाल तिथं बायकांना सुद्धा ओटीत आंबा, थोडेसे गहू एखाद्या वडाच्या पानावर अशा पाच बायकांना अवश्य द्यायचं आहे. पाच बायका नाही मिळाल्या, तुम्ही एखाद्या बाईला, एखाद्या स्त्रीला दिलं तरीही चालेल. आणि तीही नाही मिळाली तर देवी लक्ष्मी समोर या सर्व वस्तू, एक आंबा, मूठभर गहू, काळ्या मण्यांची सर एखाद्या वडाच्या पानावर ठेवून देवी लक्ष्मीला अर्पण करा. तिच्यासारखं सौभाग्यवती स्त्री या जगात कुणीच नाही आहे. म्हणून या दिवशी शुक्रवार रोजी तुम्हाला कुठली स्त्री नाही मिळाली ओटी भरण्यासाठी, सरळ देवी लक्ष्मीच्या चरणी वडाच्या पानावर या सर्व वस्तू ठेवा आणि देवी लक्ष्मीला अर्पण करायच्या आहे. आता तुम्हाला मंदिरात नाही जाणं झालं, तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा फो